असं काही नाही की मी यांच्यासोबत राहत नाही, सगळ्या फॅमिलीसोबत, पण आमची बॉन्डिंग सगळ्या फॅमिलीची खूप चांगली आहे. तुम्ही व्हिडिओत पाहिले असेल. ली हाय कर अगोदर, इकडे बघ, हाय कर अगोदर पदी. हा, आता ली. काय लिहिशील? माझं नाव काय आहे? माझं नाव रवी. काय लिहिशील? काय लिहिशील?
रवी म्हण बरं का?
तुला म्हणता येतं का रवी? मन बरं, मन बरं रवी ली. आजीचं नाव काय आहे सांग बरं. आजीचं नाव काय आहे? काय आहे आजीचं नाव? काय आहे आजीचं नाव?
हे म्हणताय.
काय आहे? ली आजीच्या हातावर ली.
आधी मुले.
हा, यमुनताई ली आजीच्या हातावर ली. आजी हात द्या तिला. ली आजीच्या हातावर. काय लिहिती?
हे म्हणताय.
काय लिहिती?
म्हण ना. हे म्हणताय, हे म्हणताय.
हा, पप्पाचं नाव काय सांग बरं. पप्पाचं नाव काय? काय पप्पाचं नाव?
माझं नाव काय आहे?
सुदर्शन म्हण. सानवी सुदर्शन.
आ, मम्मीचं नाव काय आहे? इकडे अलीकडे. मम्मीचं नाव काय सांग. मम्मीचं नाव काय? काय सांग बरं.
मम्मीचं नाव सांग बाळा.
मम्मी बाळा, मम्मीचं नाव काय?
काय आहे सांग.
वैष्णवी सांग.
काय काय मम्मीचं नाव सांग. काय नाव आहे?
वैष्णवी सांग ना तू.
सानवी.
काय काय सांगायला लागली ती? काय? इकडे बघ, इकडे बघ.
ए सांग ना.
दादा
हा.
काय?
तुला ताते देत नाही नाही.
हा, चॉकलेट देणार नाही.
हा, चॉकलेट देतो मी चॉकलेट.
ताते नाही नाही.
हा, वैष्णवीचं नाव सांग.
काय
आता नाव
काय नाव?
सानवी सुदर्शन देशमुख.
आणि तुझं
मम्मीचं नाव वैष्णवी.
मम्मीचं नाव काय?
वैष्णवी.
वैष्णवी.
आणि आजीचं काय आहे आपल्या?
आजी आपल्या आजी काय?
यमुनाताई.
यमुनाताई.
काय? यमुनताई.
यमुनाताई.
काय यमुनाताई?
तुमचं गाव कोणतं आहे?
काय?
यमुनाताई.
तुमच्या गावाचं नाव सांगा.
तुमचं नाव काय काय?
दारला.
आला.
तालुका, जिल्हा.
जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
आला कोणाला?
अरे फोन नाही आला. बघा ती फोन आला तर कशी पळत गेली.
हा,
होय. मी ती पाहिलं नाही.
नानाचं काय नाव आहे?
नानाच काय नाव आहे बाई?
फोन उचला ना नाना, फोन उचला ना तुम्हाला.
तो काय आला की तुमचा फोन?
थांबा थांबा, आणू का?
मला वाटलं येणार ते.
नाही.
नानाचं नाव काय आहे?
काय आहे?
काय आहे नानाचं
आजी काय म्हणते त्याला?
आजी काय म्हणत्या?
नानाचं नाव काय आहे?
आजी काय म्हणते?
नानाचं नाव काय?
इकडे बघ, इकडे बघ.
नाना.
अशोकराव, अशोकराव.
नानाचं नाव काय?
अशोकराव.
अजून?
काय काय काय?
सांग ना.
नाही.
काय सांग सांग.
नाही.
तिला विचार, बावलीला विचार, काय नाव आहे नानाचं विचार तिला.
बावली, नानाचं काय आहे?
अशोकराव सांगितलं का?
अशोकराव म्हण बर.
काय होते? बर.
काय?
काय आहे आनंद?
नीटच आहे.
नानाचं काय आहे? काय काय आहे?
काय आजी, बरी आहे का तब्येत? आजी काल तब्येत बिघडली होती जरा उपवासानं.
हा, साबुदाण्यानं.
हा, साबुदाण्यानं बिघडली होती ना.
नानाचं काय आहे? काय आहे नानाचं नाव?
आता उपवास किती आहे आजी तुम्हाला?
नानाचं नाव काय?
आता शनिवार, सोमवार.
नानाचं नाव काय आहे?
शनिवार बी धरता का तुम्ही?
श्रावण महिना.
चार चार धरणार का आता?
हा,
आणि महिन्याचे रेग्युलर बी उपवास कोणते आहे आता तुमचे?
महिन्याचे काय नाही.
बरं केलं सोमवार.
काय?
सोमवार उजिले तसे सोडले.
मग आता श्रावणात धरणार आहे का नाही?
आणि मग धरणच लागते ना ते 4-5.
नानाचं काय?
पण मग पुन्हा तुम्हाला साबुदाणा सहन होत नाही ना आजी.
15 दिवसाची एकादशी.
काय आहे नानाचं?
एकादशी तर आहेच, पण साबुदाणा सहन नाही होणार ना आजी मग तुम्हाला.
आणि मग का त्या उपासाला का सोडायचं, खातेत का फराळ?
पण मग तुम्हाला त्रास होईल ना.
नाही बा.
आ?
हम्म.
ए शानू,
का सात्या टाकायचं सात्या.
काय
मोबाईल मध्ये सत्य आहे.
सत्य आहे का टीव्हीत का? कोणती मालिका आहे ती? जुळली गाठ. अजून कोणती आवडती तुला मालिका? शक्तीची कोणती आहे? शक्तीची मालिका कोणती आहे?
शक्तीत कोण आहे? शिवा, शक्ती,
अजून
मंजू.
मंजू कोण आहे ती? पोलीस आहे का मंजू?
मंजू.
कोण आहे ती मंजू?
पोलीस.
हा,
हा सांग
अशोकराव.
काय आहे?
असं.
काल तू कुठं आली होती? काल तू कुठं आली होती? नीट बस, मांडी घालून बस.
मालिका.
तिला विचारते ना.
बावलीला विचारती का? काय आहे? इकडे अलीकडे काय आहे? आणि तुला नाही खायची का मटकीची सातळ? मग कशात खाणार आहे तू? तुझी कुठे?
आणि तर
तुला आण बरं मटकीची सातळ.
तुला आण तुझ्या मम्मीकडून. हा, तुला आण तुझ्या मम्मी.
तर सगळ्यांना नमस्कार. आजचा व्हिडिओ जो आहे तो आज काय जास्त काही विशेष काही नव्हतं, बाहेर कुठं गेलो नव्हतो. इन हाऊसच काम खूप होतं, त्यामुळं कुठं बाहेर पडलो नाही, त्यामुळं बाहेरचं काही फुटेज नाही आहे. पण बऱ्याच जणांच्या खूप कमेंट येतात आणि खूप भारी वाटतंय मला की माझे व्हिडिओ एवढा रिस्पॉन्स येईल मला मी कल्पनाही केली नव्हती खरं तर. की मी बऱ्याच दिवसाचं चॅनल केलेलं होतं, फॉलोअर्स पण होते, एकच शॉर्ट्स मी फक्त व्हॉइस ओव्हर करून टाकलेली होती आणि ती शॉर्ट्स व्हायरल झाल्यानंतर सबस्क्रायबर बऱ्यापैकी वाढले होते. पण आत्ता जशी मी ब्लॉग टाकायला सुरुवात केली आत्ता एक 5-6 दिवसापूर्वीपासून, आणि सगळ्याच व्हिडिओला खूप चांगले व्ह्यू यायले, ज्याची मी कधी कल्पनाही केली नव्हती. खरंच सांगायचं तर मला वाटलंही नव्हतं. मी तर असं कल्पना केली होती की एक 200-300 तरी लोक बघतील आपले व्हिडिओ, आपण टाकायला काय हरकत आहे. तर तसं विचार करून मी टाकलं आणि खरंच खूप छान रिस्पॉन्स आणि कमेंट तर एवढे छान आहे की माझा उत्साह एवढा वाढला आहे की मी रोजच व्हिडिओ करतोय आता. तर रोज व्हिडिओ करायला प्रॉब्लेम काहीच नाही, मी रोज करतो. पण जर रोज कंटेंट नसेल तर काय करावं असा प्रश्नही पडतो. पण बऱ्यापैकी कमेंट ज्या आहेत त्या माझ्या लग्नाबाबत आहेत, त्या मी पाहिल्या वाचल्या बऱ्यापैकी. आणि लग्नाचं म्हणाल तर करणारच आहे लवकरच लग्न. आणि मी यांच्यासोबत न राहण्याचं कारण पण महत्त्वाचं एक म्हणजे की आपली एक अविरत सेवा फाउंडेशन आहे, जी आपण सर्व लोकांच्या मदतीसाठी केलेली आहे. जवळपास त्याला आता 3 ते 4 वर्ष झाले. बऱ्यापैकी पुण्यातच काम चालतं आपलं. तर खूप लोकांना आपण त्याच्यातून मदत केली आहे. कोरोना काळातही आपल्या संस्थेमार्फत हजारो लोकांना मदत झालेली आहे. म्हणजे आपण स्वतः खिशातून काही देत नाही, पण आपल्याकडं वेगवेगळे लोक असतात, डोनर असतात, ते आपल्याकडं काहीतरी डोनेशन आणून देतात आणि तेच आपण लोकांना डिस्ट्रीब्यूट करतो. तर असं आपलं मागच्या 3 ते 4 वर्षापासून सुरू आहे, म्हणजे लॉकडाऊनपासूनच सुरू आहे हे म्हटलं तसं म्हटलं तरी चालेल. पण हे सगळं काम करण्यासाठी मग आपण एक फ्लॅट घेतला होता मी इथं, आणि तिथं बरंच सामान असतं संस्थेचं, काही काम असले की तिथं ते गरजेचं असतं, त्यामुळे तो फ्लॅट घेतला आहे. आणि कसं आहे की मग तिकडं पण जात असतो मी, कधी इकडंही असतो, असं काही नाही की मी यांच्यासोबत राहत नाही सगळ्या फॅमिलीसोबत. पण आमची बॉन्डिंग सगळ्या फॅमिलीची खूप चांगली आहे. तुम्ही व्हिडिओत पाहिले असेल की आई असेल, नाना असेल किंवा आजी असेल, वैष्णवी, सुदर्शन, आम्ही दोघं भाऊही एकदम मित्रासारखंच असतो. दिवसभरही आम्ही आता हे पॉडकास्ट सुरू केलं आहे आणि संस्थेचं पण असतं. तसं पाहिलं तर सुदर्शनचा पण त्या संदर्भातलं शिक्षण झालेलं आहे, MSW झालेलं आहे सोशल वर्कमध्ये, आणि संस्था आहे. तर आपण या संस्थेच्या माध्यमातून बरंच काम करतो. मागच्या वर्षी तर तुम्ही जर मागचा एखादा व्हिडिओ पाहिला असेल तर मी बऱ्याच शाळांमध्ये सेशन घेतले पुणे जिल्ह्यातल्या, म्हणजे ग्रामीण भागातल्या एका संस्थेसोबत काम करून मुलांना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे शिक्षण, मुलींना गुड टच बॅड टच असेल किंवा आपण घरी कसं वागलं पाहिजे, चांगल्या सवयी कोणत्या आहे, हे आपण 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना सेशन घेतले. जवळपास 10 शाळांवर हे सेशन घेतले होते. तर हे काम करताना मला खूप मजा येते की आपण नव्या पिढीला काहीतरी चांगलं डिलिव्हर करतो, काहीतरी चांगल्या गोष्टी शिकवतो आणि यातून खूप परिणाम झाला आहे अनेक शाळांमध्ये. म्हणजे एका वर्गावर 10-10 दिवस आम्ही सेशन घ्यायचो, तर त्यातून 10 दिवसातून एवढे बदल झाले विद्यार्थ्यांमध्ये की जे विद्यार्थी म्हणजे शाळेवर कधी वेळेवर येत नव्हते ते सुद्धा वेळेवर यायला लागले आणि त्यांच्यात अभ्यासात बदल झाला. नंतर हे शाळेचे रिव्ह्यू असतात, तर हे काम पण आम्ही करतो संस्थेच्या मार्फत. तर हे एकंदरीत सगळं काम असतं. त्यामुळं काय आहे की मी कधी त्या फ्लॅटवर राहतो, कधी इकडं असतो, पण जेवण वगैरे तर सगळं घरीच असतं. आणि आता जसं पुढचं काय हे होतील बघूया आता पुढं कसं मॅनेज करता येईल आपल्याला सोबत राहण्यासाठी, तर तेही राहणारच आहे आम्ही सोबत. पण मलाही आता खरं तर तिकडं करमत नाही, कारण सानू एवढी धुमाकूळ घालती, चांगलं सगळ्यांशी बोलती आणि एवढी तिचा दांगडू असतो ना की मग ते मलाही करमत नाही, कोणालाच करमत नाही आम्हाला घरातलं. तिचा जर आवाज बंद असला किंवा ती नसली तर सगळं घर रिकामं असल्यासारखंच आहे. त्यामुळं असं काही नाही की मी वेगळा राहतो. आणि लग्नाचं बऱ्याच कमेंट आहे, तर लग्नही करणारच आहे, त्या मी तुम्हाला सांगेलच काय पुढची प्रोसेस झाली तर. तर तुम्ही एवढा सपोर्ट करताय तर खूप भारी वाटतंय खरंच की आपले व्हिडिओ की आपण काय करतो हे पाहणं म्हणजे तुम्हाला पाहायला आवडतं, ही कल्पनाच मुळात खरं आनंद देणारी आहे. आणि बरेच म्हणजे एक आत्ता काल परवा एक कमेंटही आली होती की आम्ही दिल्लीहून व्हिडिओ बघतो, तर खूप भारी वाटलं. कारण मी मागचे काही वर्ष मी याच्यामध्येच काम केलं आहे, सोशल मीडियामध्ये पत्रकारिता केली बरेच वर्ष, तर ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहे. पण वेळेत वेळ काढून आपला व्हिडिओ कोणीतरी बघतंय ही भावना खरंच खूप आनंद देणारी आहे आणि तो आनंद मला तुमच्या सगळ्यांमुळं मिळतोय. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता हे कमेंट करून नक्की सांगा मला. मला खूप आवडेल की तुम्ही कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून आहात, कोणत्या गावातून आहात, हे ऐकायला मला नक्कीच आवडेल. घरी आल्यावर कळलं की सानू सुदर्शन आणि वैष्णवी यांच्यासोबत मॉलला शॉपिंगला गेली आहे, त्यामुळं घर खूप शांत शांत वाटतंय. आणि आम्ही चौघच घरी होतो, आई, नाना, आजी आणि मी.
अरे टिपण खाबाचा खटला लय मोठा होता ना, तर ज्वारीचं बेसन हाटीत बर का.
मी शिवणीला खाल्लेलं ज्वारीचं बेसन हॉबरेटच्या पिठाचं.
ज्वारीचं का बरं?
72ला ते भेटत नव्हतं ना. 72ला मी शिवणीला होतो, तुम्ही फांद्याची भाजी खात नव्हतो, इळ इळ उपाशी राहतो.
फांदाच्या भाजीचे फळं चांगले होते ना.
हा, ते गेलं गावाकडे की आणतो.
आता कुठं भेटत नाही वाटतं ती फांदाची भाजी.
आता आपल्या बर्डीत नाही, आपल्या भगवतीत आहे.
आपल्या या बर्डीकडे आहे. बघू.
फांदाची भाजी भगवतीत नाही पाहिली मी कधी.
आहे आहे आहे.
तर मी खात नव्हतो. तर त्या जवळगावच्या काकाची आई आहे ना, मग मी लिंग्याला राशन आणायला गेलो तेव्हा ते लाल मिलं भेटत होती, लाल तुरीची भाकर खात होतो मी तुरीची.
पोरगी नाही तर घर असं एकदम असं
शांत.
करमतच नाही रे.
रिकामं रिकामच होऊन जातं.
लय जांभळी होती तिचा.
हो, आणि आपण जेव्हा बोलत असेल तेव्हा ती एवढ्या जोराजोरात बोलती, तिला वाटतं आपलं ऐकायला गेलं पाहिजे यायला अगोदर.
हा, तेव्हा लय बोलती. आता ह्यो मोबाईलवरती व्हिडिओ घेऊ लागला, ती इतकी बडबड करू लागली मोबाईलवर.
तिला खाली नेलं आम्ही.
कवर किती उशीर लागत.
यायचं 5 बाऱ्या झालं म्हणलं. आता ते भरपूर उशीर करणार आहे, ते 10 वाजते.
ते मॉलमध्ये गेलेले आजी, मॉलमध्ये गेलेले, 10 वाजतील त्यांना यायला.
आ मला काय ठाऊक, पोरी वाचून कर म्हणा बी.
नाही, तिला बी आता तिथं ते वस्तू सगळ्या पाहिल्या की तिला बी जरा, आणि तिला आता घरात बसू वाटत नाही, आता बाहेर जावं वाटतं तिला.
हा, कालपासून जायचं. काल किती बेजार करू लागली, कपडे घातले तर बाहेर चालून. मग तिला काल तिकडे नेलं ना का तिला फिरा वाटतं. आणि त्या घरातून कुठं जाणं नव्हतं आणि काही नव्हतं, तर ती काही नव्हती. फक्त याच्या संग एक चक्कर सकाळी.
एकदम शांत झालंय घर.
हा, थोडं चूप ती गेल्यापासून. याच्या मित्राचा फोन आला, थोड्या वेळ बोललो.
पुन्हा एक आजी सारखी.
नानाच्या कारखान्यावर मते मामाचा का?
नाही नाही, ते अवसर मोल नव्हते शेजारी त्यांचा.
हा.
बाई देशमुख बाई, तुम्ही तर पुण्याला गेले. म्हणलं गेलो बाई, पोरायचं चांगलं, म्हणलं चांगलं चालू आहे.
पुन्हा तिची एक खोड आजी सारखी वर गेल्याशिवाय पुन्हा त्याला आवाज दिल्याला कळ ऐकू येत नाही.
तर हे बघा,
ते म्हणते ह्याला हाकलून बोल.
मी म्हटलंच होतं ना की सानू घरी नसेल तर बिलकुलच करमत नाही. घर पाहिलं ना तुम्ही एकदम असं रिकामं रिकामं झाल्यासारखं झालंय. तर ते गेलेले आहेत बाहेर आज मॉलला, ते तिघही गेलेले आहेत आणि मी आत्ताच घरी आलो. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जे प्रेम देताय त्याबद्दल खरंच धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.